श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा 27वा सर्ग वाचूया. फुलांनी सजलेले पुष्पक विमान तेथे उपस्थित केल्यावर जवळच उभ्या असलेल्या बिभीषणाने श्रीरामांशी बोलण्यास सुरुवात केली. राक्षसराज बिभीषणाने दोन्ही हात जोडून विनयाने आणि त्वरेने श्री रघुनाथांना विचारले, प्रभो, आता मी काय सेवा करू? तेव्हा महातेजस्वी श्री रघुनाथांनी काहीसा विचार केला आणि लक्ष्मणा देखत बिभीषणाशी स्नेहार्द्रतापणे बोलण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, बिभीषणा, या साऱ्या वानरांनी युद्धासाठी फार परिश्रम घेतलेले आहेत आणि मोठं काम पार पाडलं आहे. तेव्हा तू नाना प्रकारची रत्न आणि धन देऊन या साऱ्यांचा सत्कार कर. राक्षसेश्वरा, हे वीर वानर संग्रामात कधी पाठ दाखवीत नाहीत आणि सदैव हर्ष तसेच उत्साहानं परिपूर्ण असतात. प्राणांची तमा न बाळगता लढणाऱ्या या वानरांच्या मदतीमुळंच तू लंकापुरीवर विजय मिळवू शकलास. हे सारे वानर यावेळी आपलं काम पूर्ण करून आले आहेत. तेव्हा त्यांना रत्न आणि धन देऊन तू त्यांच्या कामाचं चीज कर. तू कृतज्ञ होऊन जेव्हा त्यांचा अशा प्रकारे सन्मान आणि अभिनंदन करशील तेव्हा ते वानरयूथपती मोठे संतुष्ट होतील. असं केल्यानं साऱ्यांनाच हे ठाऊक होईल की बिभीषण योग्य वेळी धनदान करतो. यथासमय न्यायाला उचित रीतीनं धन आणि रत्नांचा संग्रह करणारा बिभीषण दयाळू आणि जितेंद्रिय आहे. याच कारणानं मी तुला याप्रमाणे करण्यास सांगतो आहे. नरेश्वरा, जो राजा सेवकात प्रेम उत्पन्न करणारा, दान, मान आणि गुणांनी युक्त नसतो, त्याला युद्धाच्या प्रसंगी उद्विग्न झालेली सेना सोडून निघून जाते. तिला वाटतं की हा व्यर्थच आमचा बळी देतो आहे आणि याला आमच्या योगक्षेमाची काळजी बिलकुल नाही. श्रीराम असे म्हणाल्यावर बिभीषणाने त्या सर्व वानरांना रत्ने आणि धने देऊन त्या सर्वांचा यथोचित सत्कार केला. त्या वानरयूथपतींना रत्ने आणि धन देऊन त्यांचा सत्कार झालेला पाहून त्यावेळी भगवान श्रीराम लाजवती मनस्विनी विदेह कुमारीला मांडीवर घेऊन पराक्रमी धनुर्धर बंधू लक्ष्मणासह त्या उत्तम विमानात आरूढ झाले. विमानावर बसल्यावर समस्त वानरांना आदरपूर्वक पाचारण करून ककुत्स्थ कुलभूषण श्रीराम बिभीषणासह पराक्रमी सुग्रीवाला म्हणाले, वानरश्रेष्ठ वीरांनो, तुम्ही सर्वांनी आपल्या या मित्राचं काम मित्राला साजेशा रीतीनं योग्य प्रकारे पार पाडलं. आता तुम्ही सर्वजण आपापल्या अभीष्ट स्थानी जा. सख्या सुग्रीवा, एक हितैषी तसंच प्रेमळ मित्रानं जे काही करायला पाहिजे ते सारं तू पूर्णत्वानं करून दाखविलंस, कारण तू धर्मभीरू आहेस. वानरराज, आता तू आपल्या सेनेसह त्वरेनं किष्किंधापुरीला जा. बिभीषणा, तूही लंकेत मी दिलेल्या तुझ्या राज्यावर स्थिर राहा. आता इंद्रादी देव देखील तुझ्याशी वैर करू शकणार नाहीत. आता यावेळी मी माझ्या पित्याच्या राजधानीकडं अयोध्येकडं जाऊ इच्छितो, म्हणून तुम्हा सर्वांच्या अनुज्ञेनं तुमचा निरोप घेऊ इच्छितो. श्रीरामचंद्र असे म्हणाल्यावर सर्व वानर सेनापती तसेच राक्षसराज बिभीषण हात जोडून म्हणू लागले, भगवन, आम्हीही अयोध्यापुरीला येऊ इच्छितो. तुम्ही आम्हालाही बरोबर घेऊन चला. तिथं आम्ही आनंदानं वनात उपवनात संचार करू. नृपश्रेष्ठ, राज्याभिषेकाच्या वेळी मंत्रयुक्त जलानं जेव्हा तुम्ही ओले व्हाल तेव्हा तुमचं दर्शन घेऊन माता कौसल्याच्या चरणांना शिरसावंदन करून आम्ही आमच्या घरी परत जाऊ. बिभीषणासह वानरांनी अशा प्रकारे हट्ट धरल्यावर श्रीराम सुग्रीव आणि बिभीषणासह त्या वानरांना म्हणाले, मित्रांनो, ही तर माझ्यासाठी आनंदी आनंद निर्माण करणारी बाब होय. मी मला परमप्रिय वस्तूंचा लाभ झाला असंच समजतो. तुम्हा सर्व सुहृदांना घेऊन अयोध्यापुरीला जाण्यात मलाही सुखच होईल. सुग्रीवा, तू सर्व वानरांसह सत्वर या विमानावर चढून बैस. राक्षसराज बिभीषणा, तूही मंत्र्यांसह विमानावर आरूढ हो. तेव्हा वानरांसह सुग्रीव आणि मंत्र्यांसह बिभीषण मोठ्या आनंदाने त्या दिव्य पुष्पक विमानावर आरूढ झाले. ते सर्व वर चढल्यावर कुबेराचे ते उत्तम आसनाने पुष्पक विमान श्री रघुनाथांची आज्ञा होताच आकाशमार्गे निघाले. आकाशात पोहोचल्या त्या हंसयुक्त तेजस्वी विमानातून यात्रा करताना पुलकित झालेले प्रसन्नचित्त श्रीराम साक्षात कुबेराप्रमाणे शोभत होते. ते सर्व वानर, अस्वले आणि महाबली राक्षस त्या दिव्य विमानात मोठ्या सुखाने पहुडले होते. कोणाचाही कोणाला धक्का खावा लागत नव्हता. श्रीरामांची आज्ञा होताच ते हंसयुक्त उत्तम विमान महानाद करीत आकाशात उडू लागले. त्यावेळी रघुनंदन श्रीरामांनी सगळीकडे दृष्टी टाकीत मनोहर मुखाच्या मिथिलेश कुमारी सीतेला म्हटले, विदेहराजनंदिनी, कैलास शिखरासारख्या सुंदर त्रिकूट पर्वताच्या विशाल शृंगावर वसलेली विश्वकर्म्यानं बनविलेली ही लंकापुरी पहा कशी सुंदर दिसते आहे. इकडं ही युद्धभूमी पहा, रक्तामांसाचा चिखल जमा झाला आहे. सीते, या युद्धक्षेत्रावर वानर राक्षसांचा महान संहार झाला आहे. विशाललोचने, हा पहा राक्षसराज रावण राखेचा ढीग बनून झोप घेतो आहे. हा मोठा क्रूर हिंसक होता आणि याला ब्रह्मदेवांनी वरदान देऊन ठेविलं होतं, परंतु तुझ्यासाठी मी याचा वध केला. इथंच मी कुंभकर्णाला निजधामाला पाठविलं. इथंच निशाचर प्रहस्त मारला गेला आणि याच समरांगणावर वानरवीर हनुमानानं धूम्राक्षाचा वध केला. इथंच महात्मा सुषेणानं विद्युन्मालीला मारलं आणि याच रणभूमीवर लक्ष्मणानं रावणपुत्र इंद्रजिताचा संहार केला होता. इथंच अंगदानं विकट नावाच्या राक्षसाचा वध केला होता. ज्याच्याकडं पाहणंही अवघड वाटावं असा तो विरूपाक्ष, तसंच महापार्श्व आणि महोदर देखील इथंच मारले गेले आहेत. अकंपन तसंच इतर बलवान राक्षस इथंच मृत्युमुखी लोटण्यात आले. त्रिशिरा, अतिकाय, देवांतक आणि नरांतक देखील इथंच मारले गेले होते. युद्धोन्मत्त आणि मत्त हे दोन्ही श्रेष्ठ राक्षस तसेच बलवान कुंभ आणि निकुंभ या कुंभकर्णाचे दोन्ही पुत्रांनी इथंच मृत्यूचा स्वीकार केला. वज्रदंष्ट्र आणि दंष्ट्र इत्यादी खूपसे राक्षस इथेच काळाचा घास बनले. दुर्धर्ष वीर मकराक्षला याच युद्धस्थळी मी मारून टाकलं. अकंपन आणि पराक्रमी शोणिताक्षाचा फडशा देखील इथंच पाडला गेला. युपाक्ष आणि प्रजंघ देखील याच महासमरात मारले गेले होते. ज्याच्याकडं पाहताना भय वाटे तो राक्षस विद्युज्जिह्व जेव्हा इथंच मृत्यूचा घास बनला. यज्ञसूत्र आणि महाबली सुप्रघ्नाला देखील इथं मारण्यात आलं. सूर्यसूत्र आणि ब्रह्मशत्रू नावांच्या निशाचरांचा देखील इथंच वध केला गेला. इथंच रावणपत्नी मंदोदरीनं त्याच्यासाठी विलाप केला होता. त्यावेळी ती हजारोहून अधिक सवतींनी घेरली होती. इथे 27वा सर्ग वाचून पूर्ण झाला. उद्या आपण 28वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.